नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष कोण चालवतो? नरेंद्र मोदी चालवतात की कंट्रोल अमित शहाच्या हातात आहे की RSS supremo Mohan Bhagwat यांच्याकडे रिमोट कंट्रोल आहे की देवेंद्र फडणवीस अँड कंपनी महाराष्ट्रातला भाजप चालवते? म्हणजे हे 3-4 प्रश्न लोकांपुढे आज उपस्थित झाले आहेत की भाजपचा मालक कोण? त्याचं कारणही तसंच आहे. eknath khadse म्हणजे एकेकाळी भाजपचे ज्येष्ठ नेते, पण देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असताना त्यांचं देवेंद्रशी वाजलं, भाजप सोडली, मंत्रीपद सोडलं, ते शरद पवारांकडे गेले. इथपर्यंत ठीक आहे, शरद पवारांनी त्यांना विधान परिषद दिली, व्यवस्थित चालू होत. पण मध्यंतरी त्यांच्या घर वापसीच्या बातम्या सुरू झाल्या की खडसे घर वापसी करतायत. त्यांच्या सुनेला खासदारकीचं तिकीटही दिलं होतं, निवडूनही आल्या. म्हणजे संबंध सुधारले होते. आणि बातम्या सुरू झाल्या की बाबा घर वापसी होते खडसेंची. नंतर एक बातमी आली की बाबा त्यांचं ठरलं, ते आता लवकरच ऍडमिशन घेत आहेत भाजपमध्ये, फक्त मुहूर्त ठरायचा बाकी आहे. पण महिने महिने महिन्यामागून महिने गेले, लोकसभा निवडणूक आटोपली, आता विधानसभाही आता तोंडावर आहे, पण भाजपवाले बोलायलाच तयार नाही. मुहूर्तच, प्रवेशाला मुहूर्तच लागत नाही. शेवटी eknath khadse कंटाळले, त्यांना त्यांच्या लक्षात आलं की अरे हे लोक आपल्याला काही घेणार नाही. आणि तिकडे देवेंद्र फडणवीस आहे, तिकडे तो गिरीश महाजन आहे, हे लोक काही आपल्याला आतमध्ये घेणार नाहीत. त्यामुळे आता ते काही शक्य नाही. त्यामुळे त्यांनी आज मीडियाशी बोलताना सांगितलं की बाबा तसाही मी काय फार उत्सुक नव्हतो बीजेपीत जाण्यासाठी, पण मला वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी विनंती केली की आपण या, आपण भाजपमध्ये या, विनंती केली. मी कधी मला यायचंय असं म्हटलेलं नव्हतं की मला घ्या तुम्ही, असं कधी मी म्हटलेलं नव्हतं. परंतु वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी मी दिल्लीत असताना मला विनंती केली की आपण या. मी म्हटलं मी विचार करतो. पण पदाधिकारी म्हणाले आता वेळ कशाला, विचार कशाला, आता दिल्लीत आहात तुम्ही, आता लगेच करून टाकू आपण, निपटून टाकू, चेट मागणी पट ब्या. त्यावेळेला मी दिल्लीत होतो. विनोद तावडेंसह आम्ही अमित शहांना भेटलो. अमित शहा नाही, सॉरी, नड्डांना भेटलो, JP नड्डांना भेटलो. नड्डांनी माझ्या गळ्यात मफलर टाकला, सांगितलं की तुमची ऍडमिशन झाली, जाओ, ऍडमिशन हो गया आपका, तुमचा प्रवेश झाला. मफलर तर माझ्या गळ्यात पडला, परंतु महाराष्ट्रातले काही नेत्यांकडून इकडे काही रिस्पॉन्सच नव्हता. त्यांचं म्हणणं होतं आम्हाला इथे काहीच निरोप नाही. देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांची खडसेंनी नावं घेतली की या लोकांनी माझा प्रवेश रोखला भाजपमध्ये. मी फारसा उत्सुक नव्हतो. त्यांनी असंही सांगितलं मी अजूनही शरद पवार गटात आहे, कारण मी अजून राजीनामा दिलेला नाही, तिकडचा राजीनामा दिलेला नाही. राजीनामा दिला होता तिकडे, पण त्यांनी स्वीकारलेला नाही, त्यामुळे माझा राजीनामा अजून झालेला नाही, त्यामुळे मी कधीही जाऊ शकतो तिकडे. पण इथे एक खडसेंनी ज्यांच्याकडे बोटं दाखवली आहेत त्यांच्या विरोधातच सध्या महाराष्ट्रात वातावरण तापवणं सुरू आहे. देवेंद्र फडणवीस नाही कसं म्हणू शकतात? जर ओके दिल्लीने ओके केलं असेल तर सरळ सरळ ऍडमिशन होते. आता घ्यायचं म्हणजे आता शाळा थोडीच आहे, पक्ष आहे तो, पक्षात काम करा. पक्षाला जेव्हा वाटेल की तुमची गरज आहे तेव्हा पक्ष तुम्हाला काही देईल, काम देईल, आमदारकी देईल, खासदारकी देईल, मंडळ देईल. परंतु खडसे आणि फडणवीस आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचे गिरीश महाजन यांच्यातून विस्तव जात नाही. म्हणजे फडणवीस यांचं तर ते मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात असताना खडसेंचं त्यांचं वाजत होतं. गिरीश महाजन तर त्यांच्या जिल्ह्याचेच आहेत, जिल्ह्याची स्थानिक भांडणं आहेत. त्यामुळे बीजेपी म्हटलं जातं की आमचा पक्ष हा विचारधारेचा पक्ष आहे, आम्ही बाकी पाहत नाही. इथं तर ते स्थानिक नेते भांडतायत, एका ज्येष्ठ नेत्याला आतमध्ये घ्यायला तयार नाही. थोडक्यात खडसेचा मुहूर्त आता लागणं अवघड काम आहे. ते बीजेपीमध्ये इतकं म्हणजे आपसी वैर भावना कार्यकर्त्यामध्ये, नेत्यांमध्ये हे प्रथमच पाहायला मिळतंय. म्हणजे ठीक आहे, उत्तर प्रदेश बिहारमध्ये चालतं, नेहमीच चालतंय, पण भाजपमध्ये एक पुढारी दुसऱ्या पुढाऱ्याला पाण्यात पाहतो. हा याचा खडसेचं प्रकरण म्हणजे त्याचा पुरावाच आहे. म्हणजे पक्ष एक आहे, मोदीच्या नावावर चालू आहे, पण इकडे ते दुकान वेगळेच लोक सांभाळतात असं चित्र आहे. तुम्हाला काय वाटते, खरोखरच फडणवीस खडसेंना थांबवायसाठी जबाबदार आहेत? खडसेंना थांबवलं फडणवीसांनी? कॉमेंट करा. नमस्कार.